आजच्या व्हिडिओमध्ये सगळ्यात कन्फ्यूज असणारा प्रश्न, कारण का प्रत्येक ठिकाणी किंवा वापरलं आहे, तर असा प्रश्न काळ काम विभागावर आधारित आहे. हे पोलीस भरती असेल, सरळ सेवा किंवा MPSC जरी असेल तरी एक प्रश्न हमखास असतो. तर हा प्रश्न कसा सोडवायचा ते बघा. सुरुवातीला काय करायचं तर पार्ट किती आहेत किंवा व्यक्ती कोण कोण आहेत ते बाजूला घ्यायचे आपण. तर बघा, पुरुष, महिला आणि मुले. तर 4 पुरुष आहेत, 6 महिला आहेत आणि 8 मुलं आहेत. तर अशा वेळेस काय करायचं, ह्या सर्वांचं एका प्रमाणामध्ये आणायचं. सुरुवातीला ह्याच्यामध्ये लसावी कसा काढायचा, तर सगळ्यात मोठी संख्या 8 आहे. तर बघायचं ह्या दोन्ही संख्येनं 8ला भाग जातो का ते. 8ला जर भाग जात असेल तर मोठी संख्या जी असेल तोच लसावी. तर 8 4नं जातो पण 6नं 8ला काय भाग जात नाही. तर काय करायचं, 8ची दुप्पट करायची. किती झाली, 16. 16 4नं जातो पण 6नं आणि पण जात नाही. तर मग आणि काय करायचं, तिप्पट करायची. 8 त्रिक 24. मग आता 24, 8 त्रिक 24, 7 चौक 24 आणि 4 सख 24. मग काय झालं याचा लसावी काय झाला, 24 आला. तर 8च्या किती पट आहे 24, 8च्या किती पट, 8 त्रिक 24. 6च्या किती पट आहे, 4 पट. आणि 4च्या किती पट आहे, तर 6 पट. सुरुवातीला लसावी काढला, त्यांचं प्रमाण काढलं तर 24 लसावी 24 किती दिवसात काम करतात ते, तर हे 52 दिवसात काम करतात. मग याला गुणिले 52 आणि जे प्रमाण दिले त्यांची बेरीज करायची. किती झाली, 13. मग 13 1 13, 13 चौक 52. मग बरोबर 24 गुणिले 4, 4 चौक 16, 4 दुनी 8 आणि हातचा 1 9. मग एक पुरुष, एक मूल आणि एक महिला हे तिघं मिळून किती दिवसात काम करतात, तर 96 दिवसात ते काम पूर्ण करतील. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा. धन्यवाद.